श्री रामचंद्रांच्या पावन नगर आयोध्येमध्ये नटराज नृत्य संगीत विद्यालयाचे घवघवीत यश. श्रीज डान्स स्टुडिओ, रामसेतू वर्ल्ड ट्रॅव्हल आयोजित अयोध्या एवं कला एवं सांस्कृतिक महोत्सव दिनांक 1, 2, 3 जून 2024 रोजी श्रीराम ऑडिटोरियम अयोध्यामध्ये आयोजित करण्यात आले. या स्पर्धेमध्ये 12 राज्यातील 450 विद्यार्थ्यांनी 190 नृत्य प्रकार सादर केले. नटराज नृत्य संगीत विद्यालय सोलापूर दिनांक 3 जूनला नृत्य करण्याची संधी मिळाली. या स्पर्धेत आपल्या क्लासकडून 30 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व घवघवीत यश प्राप्त केले. या स्पर्धेमध्ये क्लासिकल, सेमी क्लासिकल, वेस्टर्न, लोकनृत्य आणि प्रभू श्रीरामचंद्रांवर आधारित नृत्य प्रस्तुत केले. नृत्यगुरू सौ लतिका भानुप्रसाद बल्ला यांना कलाभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मोठा गट समूहाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. लहान गट समूहाला दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले. कुमारी रितिका श्रीमल व कुमार हर्षित शहाणे यांना युगल नृत्य प्रकारात प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. कुमारी कोमल अल्लम व कुमारी खुशी गुंडला यांना युगल नृत्य प्रकारात दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले. सौ श्वेता बलसुरे व कुमारी स्वराली पत्की यांना युगल नृत्य प्रकारात प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. कुमारी कोमल जमादार हिला एकल नृत्य प्रकारामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. कुमारी स्वराली पत्की हिला एकल नृत्य प्रकारामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले. कुमारी वैष्णवी शिरसीकर, कुमारी निशा हिरानंदानी, कुमारी साक्षी जाधव, सौ श्वेता बलसुरे, कुमारी तेजस्विनी चनशेट्टी यांना एकल नृत्य प्रकारात तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळाले. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना श्री रघुनाथ गड्डम सर, सौ मोनिका द्यावनपल्ली व सौ लतिका बल्ला यांचे मार्गदर्शन लाभले.